आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जयंती निमित्त इको फ्रेंडली लाईफच्या माध्यमातून उत्तमराव पाटील जैवविविधता उद्यान येथे स्वच्छता अभियान राबविण्यात आले. इको फ्रेंडली लाईफचे संस्थापक सर अशोक एन. जे. ठाणे महानगरपालिका प्रदूषण नियंत्रण विभागातील निवृत्त अधिकारी राजू जाधव, सामाजिक कार्यकर्ते रविंद्र शिंदे, महेंद्र शिंदे तसेच इको फ्रेंडली संस्थेचे असोसिएट्स नूतन नाईक, किशोर बनकर, राहुल गायकवाड, कैलास भिसे, अशोक भोसले, ओकेश गावित, अमोल गांगुर्डे, किशोर सूर्यवंशी, संजय पवार, संजय गायकवाड,सुबोध शाक्यरत्न यांच्यासह अनेकांनी या स्वच्छता अभियानामध्ये सक्रिय सहभाग घेतला. तसेच समाजामध्ये स्वच्छतेविषयी जाणीव व्हावी आणि प्रदूषण नियंत्रणासंदर्भात मोलाची जागृती व्हावी या उद्देशाने मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले.
निसर्ग समृद्ध जीवन संस्कृती,
साकेत समोर मुख्य गेट आहे बघ गार्डनचं, तुझ्या साकेत समोर आतमध्ये ये.
निसर्ग समृद्ध जीवन संस्कृती
निसर्ग समृद्ध जीवन संस्कृती
संपूर्ण जगाची गरज आहे.
संपूर्ण जगाची गरज आहे.
निसर्ग मित्र या नात्याने
निसर्ग मित्र या नात्याने मुख्य गेट आहे बघ गार्डनचं.
निसर्ग समृद्ध जीवन संस्कृतीचा
निसर्ग समृद्ध जीवन संस्कृतीचा मला अभिमान आहे.
मला अभिमान आहे. जेथे कोणताही जातीभेद, धर्मभेद व वंशभेद नाही, जेथे मानव ही एकच जात व मानवता हा एकच धर्म निसर्गाबरोबर असे जो अनुकरण करतो तोच खरा निसर्ग मित्र.
जेथे कोणताही जातीभेद, धर्मभेद वंशभेद नाही, जेथे मानव ही एकच जात, मानवता हा एकच धर्म निसर्गाबरोबर असे जो अनुकरण करतो तोच खरा निसर्ग मित्र.
चला निसर्ग मित्र होऊया,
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 चला निसर्ग मित्र होऊया.
आता
मी राजू जाधव आणि इथे हा तुम्ही जो महात्मा गांधी जयंतीनिमित्त कार्यक्रम राबवलेला आहे आणि पर्यावरणाशी तुम्ही नातं जोडत आहे त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. मी तसं बघायला गेला तर एन्व्हायरमेंटल डिपार्टमेंटमध्ये काम करणारा व्यक्ती आहे आणि बरेचशा आम्ही येऊरमध्ये किंवा खाडी किनारी प्लास्टिकजन्य हा शत्रू जो आहे तो आम्ही कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ओके.
मित्रांनो, प्लास्टिक जो आहे हा तसा डिग्री बायोडिग्रेडेबल नाही आहे, पण त्याच्यामुळे होतंय काय, जमीन म जमिनीमध्ये तो साठतो आणि जमिनीची फर्टिलिटी कमी करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे ते जीवजंतू जे असतात बायोडिग्रेडेबल करण्यासाठी त्यांचं जो रहिवाही हॅबिटेट असतं त्याच्यामध्ये प्रॉब्लेम होतो आणि बऱ्याच प्रमाणामध्ये ह्या प्लास्टिकच्या ज्या तशा पिशव्या ज्या असतात आपण बोलूया त्या पिशव्या म्हणजे तसं बघ बघायला तर सगळ्या चिप्सच्या पिशव्या असतात, नंतर तुमचं ते पान खातात त्याच्या पिशव्या असतात. तर ह्या सगळ्या पिशव्या ज्या आहेत ह्या अशा पडून राहतात वात वातावरणामध्ये आणि त्याच्यामुळे काय होतं आहे, जे काही घटक असे आहेत की जे बायोडिग्रेडेबल करून हे जे न्यूट्रिएंट आहेत ते रिसायकल करतात, त्यांची प्रक्रिया कुठेतरी कमी होते आणि ही वनराई आणि जंगलं आणि आपल्या समोरची ही जी हे आहे, आपल्या घरासमोरची जी वनराई आहे ही धोक्यात आलेली आहे. दुसरी गोष्ट, जे तुम्ही लोक दिवाळी दिवाळीसाठी जे वृक्षांवरती लायटिंग करता हे अतिशय धोकादायक आहे. ह्या लायटिंगमुळे होतं आहे काय की जे व जे वन वनवृक्ष आहे किंवा जे वृक्ष आहेत त्यांची मेटाबॉलिझम, त्यांची त्यांची शारीरिक क्षमता ही कमी होते ते प्रकाशामुळे, प्रकाश संश्लेषण करू शकत नाहीत ते. आणि रात्री भटकणारे जे प्राणी आहेत त्यांच्यावर परिणाम होऊन ते प्राण्यांचीसुद्धा संख्या कमी होते. म्हणजे थोडक्यात म्हणजे जैवविविधता जी आहे, बायोडायव्हर्सिटी जी आहे ती ह्या आपल्या माणसांच्या धार्मिक काय बोलतात त्या सणांमुळे आणि उत्साह उत्साहामुळे उत्सवामुळे निसर्गावर फार मोठा परिणाम होतो आहे. त्याच्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की झाडांच्यावरती अजिबात लायटिंग करू नका किंवा गव्हर्नमेंटला माझं सांगणं आहे की असे काही कार्यक्रम असतील मोठ्या प्रमाणामध्ये साजरे करतात नववर्ष, दीपावली, तर अशा वेळेमध्ये वृक्षांवर लायटिंग करू नका. लायटिंगमुळे खूपसे रु रु आपले जे वृक्ष आहेत त्यांचा परिणाम होतो. Thank you.
Thank you.
हे पकड राजा. मला पर्यावरणाबरोबर सांगायचं आहे, जी आता राजू जाधव यांनी प पोल्युशन कंट्रोल डिपार्टमेंटमध्ये जवळजवळ तीस एक वर्ष सेवा केली आहे आणि जे काही त्यांनी काम केले त्या विभागावर संशोधन केले, पी एच डी केले, पी एच डीवर प्रबंध लिहिलेला आहे. तर अशा प्रकारे व्यक्ती समाजामध्ये प्रत्येकाने जनजागृती करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून झाडांची हानी होता कामा नये. आणि प्रत्येक माणसाने, मला वाटतं घराघरातील व्यक्तीने एक एक झाड आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये, केवळ काय गार्डनमध्ये असं नाही की आपापल्या आजूबाजूचा परिसर जो कुठे राहत असेल तिथे रा लावण्याचा तंतोतंत प्रयत्न केलेला आहे पाहिजे. आता जे जे काही प्रकल्प आहेत, शासकीय असतील, काही राजकीय असतील, या अनेकामध्ये अनेक वृक्षांची नासाडी होते. आता माझ्या घराजवळचं गार्डनच आता गेली दहा वर्ष नेस्तनाबूत केलं आहे. पन्नास एम एमचं पाऊस सोडून थोडा रेन ऑफ वॉटर इंटेन्सिटी शंभर दीडशेच्या आसपास गेली तर सगळीकडे पूरस्थिती निर्माण होते, शहरामध्ये पूरस्थिती निर्माण होते. आता आजची ही परिस्थिती पूरस्थिती निर्माण होण्याची का आहे, तर आपण कॉन्क्रिटीकरण करून झाडे कपात करत आहोत, झाडे कपात करत आहोत. जी झाडे निसर्गाने दिलेली आहे, केवळ एक विकासकाला पैसे कमवण्यासाठी, पैसे किती वर्ष टिकतात, आयुष्य किती वर्ष टिकतं, आयुष्य किती वर्ष टिकतं, पैसे किती वर्ष टिकतात, परंतु लोकप्रतिनिधींना काय पडलेलं आहे, पडले फक्त आर्थिक बाबीचं. परंतु मी ते मागणी केली, झाडे लावा, झाडे जगवा, पाणी अडवा, पाणी जिरवा, एवढंच बोलून मी संप बा दोन शब्द संपवतो.
कचरा फक्त माणसाच्या डोक्यात राहिला, तो जर डोक्यातून आपण काढला आणि प्रत्यक्ष जीवन जगताना जे कुजणार आहे त्याला कुजू द्यायचं, त्याचं खत म्हणून वापर करायचा, जे न कुजणार आहे ते रिसायकलसाठी गोरगरिबांनी जर विकलं आणि त्यांना आपण विकू दिलं तर त्याचं रिसायकलिंग होईल. कुठेही तशा अर्थाने जमिनीवर कचरा राहणार नाही. ते प्रॉडक्ट जे आहे ते नॉन डिग्रेडेबल प्रॉडक्ट, म्हणजे कचरा नाही आहे, फक्त दोनच प्रॉडक्ट आहे, एक डिग्रेडेबल, दुसरं नॉन डिग्रेडेबल, म्हणजे कुजणारं आणि न कुजणारं असे दोन्ही प्रॉडक्टला आपल्याला पैसे मिळतात. हे दोन्ही प्रॉडक्ट आपण जर विकले तर जगामध्ये कुठेही कचरा राहत नाही, तर रोजगार उपलब्ध होतो, बेकारी वाढणार नाही.
रोजगार उपलब्ध होतो, बेकारी वाढणार नाही.
तेव्हा आपण सगळे वेगवेगळ्या लेव्हलवर काम करणारे सर्वसामान्य माणसांपासून तर अगदी राजकीय आमदार, खासदार, कलेक्टर ह्या सगळ्या लेवलला आपण आपल्या सगळ्यांनी जर आपल्या डोक्यातला कचरा काढला तर जगात फक्त दोनच प्रॉडक्ट आहे, एक डिग्रेडेबल आणि नॉन डिग्रेडेबल. नॉन डिग्रेडेबलला सत्तर ऐंशी रुपये किलोचा भाव मिळतो आणि त्याच्यातून युवकांना काम मिळतं. डिग्रेडेबल जे खत आहे त्याच्यापासून आपल्याला वनस्पतींना, पिकांना वापरता येतं आणि त्याचा तो वापर केला तर कुठेही कचरा राहत नाही. तर जगामध्ये कुठेही कचरा नाही. कचरा जो आहे तो माणसाच्या डोक्यात आहे. आपल्या डोक्यातला कचरा काढूया आणि ह्या जगाला स्वच्छ, सुंदर, हरित जग बनवूया, हरित भारत बनवूया. आणि एक सत्याहत्तर वर्षाचा तरुण बोलतोय, देशामध्ये रिटायरमेंट हा शब्द आपण काढून टाकला पाहिजे, कारण त्याच्यामुळे अनेक गोष्टी निर्माण झालेल्या आहे. तो जर काढून टाकला आणि आपण चांगल्या पद्धतीने जर काम केलं तर आपल्याला निसर्ग हाच देव मानायचा आहे, निसर्गाचीच पूजा करायची आहे. कोणत्याही सणाला, वाराला एखादं झाड लावा आणि त्या ठिकाणी वंदन करा, प्रार्थना घ्या, प्रतिज्ञा घ्या. चार वर्ष जर आपण निसर्गाची पूजा केली तर सगळे आत्ताचे असणारे मंदिरं, मस्जिद, अजून जे काय असतील त्याचा शिक्षण संस्थेसाठी आपण उपयोग करू चांगल्या प्रकारे. पण आपल्याला पूजा अर्चा विधी सगळ्या धर्मियांनी फक्त निसर्गाची चार वर्ष करायची तर भारत फळाफुलांनी बहरलेला समृद्ध भारत होईल. त्यासाठी आपल्याला पैशाची गरज नाही, कशाची नाही, फक्त मनाची इच्छा. आणि मनाची इच्छा काय, तर आपल्याला फक्त निसर्गाची पूजा करायची आहे. ज्या निसर्गातून आपण जन्म घेतलेला आहे, ज्या आईने आपल्याला जन्म दिला आहे, ज्या आईची मोठी आई निसर्ग आहे आणि म्हणून मोठ्या आईला आपल्याला नाराज नाही करायचं. तर आपण त्या दृष्टिकोनातून जर आपण काम केलं तर आपल्या देशामध्ये कोणतंही प्रदूषण होणार नाही, काही होणार नाही. अशा प्रकारे आपल्याला फक्त चार वर्ष निसर्गाची पूजा करायची आहे आणि त्याच्यातून फळाफुलांनी समृद्ध असा तरुण तगडा भारत घडवायचा आहे. धन्यवाद.
सातशे करोड वृक्ष, सातशे करोड वृक्ष,
सातशे कोटी वृक्ष.
अ,
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.